शिरोळ तालुका विकास आघाडीच्या उमेदवारांवर आक्षेप, मध्यरात्रीपर्यंत सुरू खलबत्ते, शेवटी सर्व अर्ज वैध. JAYSINGPUR नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीतील उमेदवारी अर्जाच्या आज झालेल्या छाननी प्रक्रियेत तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. तब्बल साडेनऊ ते दहा तास निकाल राखीव ठेवत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर अनेक आक्षेपांवरील सुनावणी सुरू होती. अखेरीस रात्री उशिरा सर्व महत्त्वाचे आक्षेप फेटाळण्यात आले आणि शिरोळ तालुका विकास आघाडीच्या उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांचा अर्ज वैध ठरवण्यात आला. त्यामुळे दिवसभर तणावात असलेल्या आघाडीच्या उमेदवारांनी सुटकेचा निश्वास टाकला. राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार सचिन निटवे यांनी शिरोळ तालुका विकास आघाडी अस्तित्वात नसल्याचा दावा करत सुदर्शन कदम आणि अन्य उमेदवारांविरोधात लेखी आक्षेप नोंदवला होता. यावर निवडणूक निर्णय अधिकारी सौ मोहिनी चव्हाण यांच्यासमोर रात्री उशिरापर्यंत सुनावणी सुरू होती. मात्र सादर झालेल्या कागदपत्रांची पडताळणी करून सर्व आक्षेप अखेर फेटाळण्यात आले. नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार मुबीन मुल्ला यांनी आमदार यड्रावकरांविरोधात दाखल केलेला आक्षेप फेटाळण्यात आला. प्रभाग क्रमांक दहा ब च्या उमेदवार माधुरी सर्जेराव पवार यांच्या अर्जावर स्वतःची स्वाक्षरी नसल्याने तो अर्ज अवैध घोषित करण्यात आला. प्रभाग क्रमांक आठमधील आरक्षित अनुसूचित जाती जमाती उमेदवार सौ आशा पोवळे यांनी मूलजात प्रमाणपत्र सादर न केल्याने बुधवारी दुपारी बारा वाजेपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली. याशिवाय इतर सात ते आठ उमेदवारांचे निर्णय प्रलंबित असून बुधवारी दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. छाननी प्रक्रियेदरम्यान वातावरण तणावपूर्ण. रात्री उशिरापर्यंत नगरपरिषद कार्यालय परिसरात उमेदवार आणि समर्थकांची मोठी गर्दी होती आणि यावरून काही कार्यकर्त्यांनी सभागृहात गोंधळ घालत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. या संपूर्ण छाननी प्रक्रियेदरम्यान उपजिल्हाधिकारी संजीव पालांडे, प्रशासकीय अधिकारी सौ टीना गवळी, मुख्य अधिकारी प्रमिला माने तसेच पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलीस पथक उपस्थित होते.
नितीन लक्ष्मणराव जाधव यांना सबस्टिट्यूट उमेदवार म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. सदरचं नॉमिनेट नामनिर्देशन पत्र हे पक्षामार्फत भरलेलं असल्यामुळे आणि ऑलरेडी जोडपत्र दोन मध्ये मुख्य उमेदवार जे आहेत त्यांचं नामनिर्देशन पत्र हे वैध ठरल्यामुळे श्री नितीन लक्ष्मणराव जाधव यांचं जे नामनिर्देशन पत्र जे आहे ते अपक्ष म्हणून ते वैध ठरत आहे. दिलेल्या निर्णयानुसार हे मी आता हे सध्या वैध करत आहे. कागदपत्रासोबत सगळी कागद सॉरी नामनिर्देशन पत्रासोबत सर्व कागदपत्र जोडलेले आहे. त्यामुळे श्री सुदर्शन सदाशिव कदम यांचं नगराध्यक्ष पदासाठीचं जे नामनिर्देशन पत्र जे आहे ते मी वैध हे गृहीत धरते.
Bureau report, S B N Marathi, Shirol.